सण दिवाळीचा, आनंददायी क्षणांचा, नात्यातील आपुलकीचा उत्सव हा दिव्यांचा. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना, पिराजी थोरवडे सामाजिक संस्था, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
बोरगावात गोठ्यातून दोन जर्सी गायींची चोरी, इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ईश्वरपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बोरगाव, तालुका वाळवा येथे अज्ञात चोरट्याने शेतकऱ्याच्या गोठ्यातून तब्बल 1 लाख रुपये किमतीच्या दोन जर्सी गायी लंपास केल्याची घटना आज उघडकीस आली आहे. या प्रकरणी इस्लामपूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम 303(2) नुसार चोरीचा गुन्हा क्रमांक 413/2025 नोंदवण्यात आला आहे. याबाबत हर्षल हिंदुराव वाटेगावकर, राहणार बोरगाव, यांनी ईश्वरपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात तक्रार दिली आहे. दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की दिनांक 13 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजल्यापासून ते 14 ऑक्टोबर सकाळी 7:30 वाजेपर्यंतच्या दरम्यान त्यांच्या बोरगाव येथील गोठ्यातून एक काळे पांढऱ्या रंगाची पहिल्या वेताची 3 वर्षांची जर्सी गाय किंमत अंदाजे 50,000 रुपये व एक काळे पांढऱ्या रंगाची दुसऱ्या वेताची 3 वर्षांची जर्सी गाय किंमत अंदाजे 50,000 रुपये असे एकूण 1 लाख रुपये किमतीच्या दोन गायी अज्ञात व्यक्तीने गोठ्याची पाहणी करून योग्य संधी साधत पळवून नेल्या आहेत. चोरी झाल्यानंतर परिसरात शोध घेतला असता काहीच ठसे मिळाले नाहीत. सदर तक्रारीवरून इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास महिला पोलीस हवालदार गोतावडे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. इस्लामपूर पोलिसांनी सांगितले की परिसरातील CCTV तपासले जात आहेत. तसेच गायींचा मागोवा घेण्यासाठी ग्रामीण भागातील पशुधन बाजारपेठांमध्येही दक्षता घेतली आहे. पोलिसांचा तपास सुरू असून लवकरच चोरीमागील आरोपीचा शोध लागेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.